हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये सर्व मैत्रिणीचे स्वागत आहे. तर आज आपण ब्लाऊजवरून मापे कसे घ्यायचे ते परफेक्ट पाहणार आहोत, तरी व्हिडिओ पूर्ण पहा. तर इथं हा ब्लाऊज घेतलेला आहे आणि इथं मी पूर्ण मापं लिहून घेतलेले आहेत. उंची, छाती, शोल्डर, मुंडा, पुढील गळा, मागील गळा, बाही लांबी, दंडघेर, कटोरी आणि क्रॉसपट्टी एवढी मापे आपल्याला लागत असतात. तर आपण ब्लाऊजवरून कसे माप घ्यायचे ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तरी व्हिडिओ पूर्ण पहा. तर इथं मी हा ब्लाऊज घेतलेला आहे. तर हा ब्लाऊज आपल्याला अशा पद्धतीने घडी करून घ्यायचा आहे. तर बघू शकता हा ब्लाऊज साधा ब्लाऊज आहे. तर आता आपल्याला शोल्डरच्या शिलाईपासून अशा पद्धतीने इथं थोडासा ब्लाऊज जास्त ओढायचा नाही, थोडंसं ओढून आपल्याला इथं उंची मोजून घ्यायची आहे. तर उंची आहे 13.5. तर बघू शकता पूर्ण उंची आहे 13.5. त्याच्यामध्ये साधा ब्लाऊज असेल तर 1.5 इंच आणि कटोरी सॉरी अस्तरचा असेल तर 1 इंच प्लस करून घ्यायचं आहे. तर इथं 12.5 प्लस 1 म्हणजेच आपल्या इथं 14.5 इंच पूर्ण लांबी घ्यायची आहे. तर आता छातीचं माप घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने छाती इथं 17 आलेली आहे. 17 दोन्ही 34 म्हणजे 34 छातीचा हा ब्लाऊज आहे. तर आपल्याला याचे 4 भाग करायचे असतात. तर बघू शकता इथं 17च्या निम्म आपल्या इथं 8.5 आलेला आहे. 34चा चौथा भाग करायचा आहे. तर 17च्या निम्म 8.5 आलेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा इथं मोजून घेऊ शकता. हुकाच्या साईडनं आपल्याला छातीचं माप घ्यायचं असते. तुम्ही ही सुद्धा पद्धत वापरू शकता. तर इथं आपलं 8.5 आलेलं आहे, म्हणजेच हा ब्लाऊज 34 साईजचा आहे.
34 भागिले 4 बरोबर 8.5 अधिक 1.5 इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं असते, 1.5 किंवा 2 इंच. तर आता इथं आपल्याला शोल्डर मोजायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. तर इथं आपले शोल्डर बघू शकता 11 आहे. तर 11च्या निम्म घ्यायचं आहे आपल्याला 5.5 इंच. जेवढं शोल्डर असेल त्याच्या निम्म आपल्याला घ्यायचं आहे. जर तुम्ही अंगावरून माप घेत असाल तर जेवढं शोल्डर आहे त्याच्या निम्म करून त्याच्यातून 1.5 इंचचं मायनस करायचं आहे. तर इथं आपलं शोल्डर 11 आहे, 11 प्लस इथं आपलं 5.5 इंच घ्यायचं आहे. तर आता इथं आपल्याला मुंडा मोजायचा आहे. तर अशा पद्धतीने या शोल्डरच्या शिलाईपासून या पद्धतीने आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर बघू शकता 5.5 इंच घेतलेला आहे. शोल्डरसुद्धा इथं 5.5 इंच आहे, सॉरी मुंडा 5.5 इंच. आता इथं पुढचा गळा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता वरच्या शिलाईपासून शोल्डरच्या धरायचा टेप आणि अशा पद्धतीने इथून 6 इंचाचा गळा आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचं असते तर 6.5 घ्यायचा. 6.5 इंच घ्यायचा, 6 इंच इथून आलेला आहे. तर हे लक्षात घ्यायचं आहे. आता इथून आपल्याला मागचा गळा मोजायचा आहे. तर बघू शकता शोल्डरच्या शिलाईपासून सरळ टेप ठेवायचा आहे आणि इथून आपल्याला हा गळा आपला 9 इंच आलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करायचा असते तर 9.5 इंचाचा गळा घ्यायचा.
तर मागचा गळा आपला 9 इंच आहे, प्लस अर्धा इंच म्हणजे बरोबर इथं 9.5 इंच घ्यायचं आहे. आता आपल्याला इथं कटोरीचं माप घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं कटोरी आपली 5 इंच आलेली आहे, सॉरी 5.25 इंच आलेली आहे. कटोरी 5.25 इंच, 5.2 रेषा घ्यायच्या आहेत म्हणजे 5.25. तर आता इथं आपल्याला क्रॉसपट्टी मोजायची आहे. तर बघू शकता इथं 2.5 आलेला आहे. तर शिलाईमध्ये आपलं अर्धा इंच जाऊन ही क्रॉसपट्टी 3 इंचाची आणि इथं 2 आलेला आहे. तर इथं 2.5 घ्यायचं आहे. क्रॉसपट्टी हुक साईडला 3 इंच आणि फिटिंग साईडला आपल्याला 2.5 इंच घ्यायचं असते. आता इथं आपल्याला बाहीचं माप घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं ही बाही आपली 10.5 इंचाची आहे. तर त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करून 11.5 घ्यायचं आहे. 1 इंच प्लस करून इथं 11.5 घ्यायचं आहे, 10.5ची आहे. दंडघेर 5 इंच. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने ब्लाऊजवरून माप कसे घ्यायचे, त्याच्यामध्ये किती वाढवायचं ते सांगितलेलं आहे. तरी व्हिडिओ पूर्ण पहा मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.